चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत हा गुलाबजाम केक. गुलाबजामसारखा रसरशीत केक, गुलाबजामसारखा बरं का, आणि खायला खूप छान लागतो. यात मैदाही नाही आणि गव्हाचं पीठ पण नाही. एक वाटी रव्यापासून हा एवढा सारा केक तयार होतो आणि विशेष म्हणजे हा एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम कापसासारखा तयार होतो. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपी बघूया. या ठिकाणी कढई घेणार आहोत प्रीहीट करण्यासाठी. तुम्ही घरातले कोणतीही कढई घेऊ शकतात. तर घेताना ती मोठीही असावी किंवा मोठ्या तोंडाची असावी. ॲल्युमिनियमची पण घेऊ शकतात. तिचं तळ जे असतं ते जाड असावं, म्हणजे केक व्यवस्थित बेक होतो. आता यामध्ये आपण एक प्लेट ठेवून घेणार आहोत. तुम्ही कोणतीही प्लेट ठेवून घेऊ शकता. मी ही गॅसची ठेवलेली आहे. तर आता हे प्रीहीट होऊ देणार आहोत, तोपर्यंत बाकीचं साहित्य बघणार आहोत. इथं मी हे भांडं घेतलेलं आहे, केक टेन म्हणतात याला. तुम्ही हवं तर कुकरचा डब्बा पण घेऊ शकतात किंवा घरातला एखादा स्टीलचा डबा असला तो पण घेऊ शकतात. याला आता तूप लावून घेणार आहोत. तूपही लावू शकता, तेलही लावू शकता, बटरही लावू शकता. आणि हा साधा पेपर घेतलेला आहे मी, बटर पेपर नाही घेतलेला. तुम्हाला जर पेपर नसेल वापरायचा तर पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ पण घेऊ शकता, मैदाही घेऊ शकतात. तेल तूप लावल्यानंतर यावरती थोडं शिंपडून घ्यायचं पीठ आणि डस्ट करून घ्यायचं आहे. आता रवा घेतलेला आहे, एक वाटी रवा आहे, मोठी वाटी घेतलेली आहे मी. रवा तुम्ही जाड बारीक घेऊ शकतात. दही वापरणार आहे, घरचंच दही आहे. अर्धी वाटी दही म्हणजे अर्ध्यापेक्षा पण कमी, पाऊण वाटी दही घ्यायची आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यासाठी पाऊण वाटी पाणी घेणार आहोत. हवं तर तुम्ही दूधही वापरू शकता, मी इथं पाण्याचाच उपयोग केलेला आहे. आता मिक्सरला एक वेळेस फिरवून घ्या. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने हा जरा घट्ट झालेला आहे. यात आपण थोडे थोडे जे साहित्य घालू तर व्यवस्थित होईल. साखर घेतलेली आहे. साखर मी पाऊण वाटीच वापरलेली आहे, कारण की पुढे तुम्हाला समजेल का म्हणून. आणि तेल घेतलेलं आहे पाऊण वाटी. आता हे मिल्क पावडर जी 10 रुपयावाली मिळते ती पण पाऊण वाटी घेतलेली आहे. 10वाला पॅकेट मिळतं ते तुम्ही वापरू शकता मिल्क पावडरचं. आता हे परत फिरवून घ्यायचं या पद्धतीने. तरीही अजून घट्टच आहे. आता यामध्ये मी थोडं दूध घालणार आहे. दूध वाटीच्या मापाने म्हटलं म्हणजे पाऊण वाटीपेक्षा पण इथं कमी दूध आपल्याला लागणार आहे. बघू शकता तुम्ही. आता एक वेळेस चमच्याने थोडं मिक्स करून घ्या, म्हणजे जेव्हा मिक्सरला फिरवतो तेव्हा ते झाकणाच्या बाहेर येत नाही, म्हणजे भांड्याच्या बाहेर येत नाही.
आता याला मिक्सरला एक वेळेस फिरवून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने हे पीठ तयार झालं पाहिजे. अगदी घट्ट पीठ करायचं नाही, या पद्धतीने बनवून घ्यायचं. व्हेनिला एसेन्स वापरलेला आहे, 3 ते 4 ड्रॉप वापरा. तर तुम्ही वेलची पूडही वापरली तरीही काही हरकत नाही. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी वापरलेली नाही. केसर घालणार आहोत. केसर तुम्हाला घालू वाटलं तर घालू शकता, नाही घातलं तरीही काही हरकत नाही. तर केसरच्या 4-5 काड्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे, 0.75 चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. तुम्हाला हे दोन्हीही नसेल वापरायचं तुम्ही इनोचे एक सॅशे वापरू शकतात. आता एक चमच्याने ढवळून घ्यायचं, मग मिक्सरला फिरवायचं, जेणेकरून काय होतं मिक्सरच्या भांड्याच्या वर ते साहित्य पूर्ण उडून येत नाही. आता परत झाकण लावून एक वेळेस आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छानपैकी हे बॅटर तयार झालेलं आहे. फक्त जेव्हा तुम्ही साहित्य वापराल तेव्हा एकच काळजी घ्या, जे जे साहित्य घालणार तेव्हा एक वेळेस चमचा ढवळून घ्यायचा आहे. आणि दूध बघू शकता आपल्याला 0.75 वाटीपेक्षा पण कमी दूध आपण इथं वापरलेलं आहे. आता हे बॅटर आपण ह्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहोत. असे तर बरेच प्रकारचे केक होतात, पण हा जो केक आहे तो पौष्टिक पण आहे आणि मुलांसाठी खूप चांगला आहे. बाहेरून आणण्यापेक्षा घरी जर एक वाटी रव्यामध्ये हा जर केक बनवला ना तर मुलंही खुश होतील आणि तुम्हाला पण समाधान होईल. तर पूर्ण बॅटर चमच्याने काढून घ्यायचं आहे, जितकं पण भांड्याला राहिलेलं असेल तेवढं. आता टॅप करून घ्या आणि जी कढई प्रीहीट करायला ठेवली होती त्यामध्ये आपण हे ठेवून घेणार आहोत. कढईच्या जे वरचं झाकण होतं त्याला मी पेपर लावून घेतलेला आहे, म्हणजे वाफ जाणार नाही. आता हा केक आपल्याला 40 ते 45 मिनटं मध्यम गॅसवरती बेक करून घ्यायचा आहे. पहिले 10 मिनटं मध्यम गॅसवरती होऊ द्यायचा आहे आणि 10 ते 15 मिनटानंतर तुम्ही मध्यमपेक्षा स्लो गॅसवरती याला होऊ देणार आहोत. गॅसची फ्लेम जास्त वाढवू नका, नाहीतर केक चांगला येत नाही व त्याला कलरही चांगला येत नाही. म्हणून जितकं शक्य होईल गॅस मध्यमच ठेवा. आता तुम्ही बघू शकता आपला केक पूर्ण तयार झालेला आहे. एक टूथपिक टाकून बघूयात, एकदम क्लिअर झालेला आहे. तर इथं मला 45 मिनटं लागले.
आता याला काढून 5 ते 10 मिनटं थंड करून घेणार आहोत. यावरती एखादा रुमाल टाकायचा व याला 10 मिनटं थंड होऊ देणार आहोत. तोपर्यंत इथं साखर घेतलेली आहे पौन वाटी, पाणी पण पौन वाटीच घेणार आहोत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण साखर पहिले का कमी वापरली. आता पौन वाटी साखर आहे तर पौन वाटीच पाणी घालायचं आहे. याला पाक बनवायचा नाही, फक्त विरघळून घ्यायची आहे. जशी गुलाबजामसाठी आपण पाक तयार करून घेतो त्या पद्धतीने फक्त मी विरघळून घेणार आहे, याचा पाक बनवायचा नाही. आता हे सिरप तयार झालेलं आहे आणि आपला केक पण थंडा झालेला असेल. आता तुम्ही बघू शकता केक आपला थंडा झालेला आहे. याची जी साईड आहे ती आपण सैल करून घेणार आहोत. चाकूच्या मदतीने याची जी साईड आहे ती सैल करून घ्या, म्हणजे केक जरा आहे तो पटकन निघतो. आता एका प्लेटवर पलटी मारून घ्यायचा व यावरचा जो पेपर आहे तो काढून घेणार आहोत. तर तुम्ही रंग बघू शकता किती छान आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पेपर काढल्यानंतर किती छान कलर आलेला आहे आणि अगदी स्पॉन्जी झालेला आहे. यावरचे जे बबल्स आहे ना त्यावरूनच तुम्हाला समजलं असेल. आत्ता जे शुगर सिरप आपण तयार करून घेतलं ते घालून घेणार आहोत. गरम असताना घातलं तरीही काही हरकत नाही, पटकन अब्झॉर्ब करून घेतं. यावरती जे बबल आहेत तेच हे शुगर सिरप असतात ते अब्झॉर्ब करून घेतात. चाकूने कापून बघूयात किती रसरशीत झालेला आहे आणि पूर्ण शुगर सिरप आहे ते त्याने अब्झॉर्ब करून घेतलेला आहे. तर हा केक तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांसाठी पण चांगला आहे. बाहेरचे खाऊ घालण्यापेक्षा घरीच बनवा. तर बघू शकता अगदी सहज कापता येतो आणि खायला खूप छान लागतो. अगदी याची टेस्ट गुलाबजामसारखी येते आणि तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही, एक वाटी रव्यामध्ये एवढा सर्व केक तयार होतो. यावरती मी बदामाची काप घातलेली आहे, तुम्ही हवं तर घालू शकता, मी फक्त दाखवण्यासाठी वापरलेले आहेत. तर मी शनिवार असला तर मुलांसाठी हाफ डे असतो शनिवारी शाळेचा, त्यावेळेस मी मुलांना डब्यामध्ये हा केक नक्कीच देते. आता केक कापल्यानंतर आपण बघूयात आतमध्ये कसा झालेला आहे. तर एक केकचा तुकडा दाखवते तुम्हाला, किती याला जाळी छान आलेली आहे आणि यावरती आपण जे केसर घातले होते त्याचा रंगही किती छान दिसत आहे यामध्ये. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि योगिताच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. धन्यवाद.